जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat Puneमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत.
नमस्कार. खडकी येथील श्रीराम मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरवरूपी कौतुक समारंभ उत्साहात नुकताच पार पडला. त्यात 80 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. 80 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, तुळशीचं रोप असं प्रदान करण्यात आलं. अजिंक्य पृथ्वीराज यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या ट्रस्टमार्फत अनेक वर्षापासून अनेक उपक्रम राबवले जातात, त्याबद्दल आज आपण अधिक माहिती घेऊया. धन्यवाद.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव नरेंद्र कुमार बागनाईक.
मंडळाचं नाव?
मंडळाचं नाव श्रीराम मंदिर देवस्थान खडकी.
तुम्ही इथे जे सामाजिक उपक्रम राबवता आणि धार्मिक उपक्रम राबवता, ते किती वर्षापासून राबवत आहे आणि कोणकोणत्या प्रकारचे राबवतात?
आता आम्ही हे 70 वर्षापासून हे रामनवमीचं काम करतो. तर ह्या कार्यक्रमात मुख्य म्हणजे रामनवमी हा मुख्य उत्सव असतो. त्याच्यानंतर हळदी कुंकूचा समारंभ असतो. त्याच्यानंतर दुर्गा महोत्सवाचा कार्यक्रम असतो. नवरात्राचा कार्यक्रम असतो.
आणि आत्ता जो तुम्ही कार्यक्रम राबवला, मुलांचा सत्कार समारंभ, त्यामध्ये काय काय वाटप केलं तुम्ही मुलांना?
आणि मुलांना जे बक्षीस समारंभ दिले ते त्याच्यामध्ये त्यांना ट्रॉफी दिली, सर्टिफिकेट दिलेत,
तुळशीची रोपं.
तुळशीची रोपं दिली त्यांना.
भविष्यात तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवणार आहात ह्याच्या पुढे?
ह्याच्यामध्ये मेडिकल कॅम्प,
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असेल.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन वगैरे असे प्राध्यापकांना बोलून त्यांचे विचार त्या विद्यार्थ्यांच्या समोर मांडायचे, त्यांना मार्गदर्शन करायचे.
नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव संजय शंकरराव टेकाडे, सचिव, श्रीराम मंदिर देवस्थान खडकी. आमचं श्रीराम मंदिर देवस्थान हे मागील <clears throat> 70 वर्षापासून खडकी परिसरामध्ये एकमेव असं पंचक्रोशीतलं हे श्रीराम मंदिर आहे. या ठिकाणी गेली अनेक 70 वर्षापासून या ठिकाणी आम्ही अनेक धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक कार्यक्रम आम्ही इथे राबवतो. या ठिकाणी आम्ही मुख्य आमचा धार्मिक कार्यक्रम म्हणजे श्रीरामनवमी आम्ही या ठिकाणी भव्य प्रमाणात साजरी करतो. या पंचक्रोशीतले मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. एवढ्या खडकी पंचक्रोशीतलं हे एकमेव श्रीराम मंदिर आहे आणि फार प्राचीन मंदिर आहे. या ठिकाणी श्रीरामनवमीसोबतच आम्ही होळी, नवरात्र, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, महिला दिवसाचे कार्यक्रम, त्यानंतर वंदे मातरम संघटना आहे त्यांना सहकार्य म्हणून आम्ही 23 मार्चला शहीद दिनानिमित्त आमच्या सहकार्याने आमच्या हॉलमध्ये रक्तदान शिबिरसुद्धा आम्ही आयोजित करतो. त्याचबरोबर <clears throat> Navratra उत्सवामध्ये महिलांचं सक्षमीकरण व्हावं, महिलांनी शिक्षण घेऊन पुढे जावं यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो. तसेच दीपोत्सवामध्ये सुद्धा आम्ही मागच्या 2 वर्षापूर्वी आम्ही गोरक्षक श्री शिवशंकर स्वामी यांना या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि त्यांचा आम्ही सत्कार, त्यांनी गोमातेचं रक्षण केलेलं आहे आणि त्या थीमवरच आम्ही दीपोत्सवाची चित्रकथा आम्ही या ठिकाणी दीपोत्सवाच्या माध्यमातून मांडली होती. आणि ती थीम म्हणजे ते आमचा विषय होता की गोमाता आपली राष्ट्रमाता आहे, तर त्या गोमातेचं रक्षण व्हावं, गोमातेचा सन्मान सगळ्यांनी करावा, अशा थीमचा आम्ही दीपोत्सव त्या ठिकाणी केलेला होता. आणि त्यानंतर नवरात्रोत्सवानंतर आमचं शेवटी वर्षाअखेरीस आम्ही सर्वांचं म्हणजे एक सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा आम्ही गुणगौरव करतो. तर या ठिकाणी <clears throat> खूप बरेचसे असे कार्यक्रम आम्ही घेतो. तर एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शशांक रामकृष्ण पृथ्वीराज. हे आमचं श्रीराम मंदिर देवस्थान आहे. 70 वर्षापासून आम्ही इथं राहतो आहे आणि इथं भरपूर उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. आणि या कामासाठी आम्हाला आमच्या समाजाने आणि इथल्या जे पंचक्रोशीतील जे आहेत, जसं मी नाव घेतो, भंवर सेठ जैन, कुंदन ग्रुपचे चेअरमन आणि हे विकास सेठ आहेत, विकास सेठ अगरवाल, राकेशजी अडवाणी, पुणा एजन्सीचे मालक आहे ते हरीश आनंद आणि असे अनेक आहेत जे आम्हाला सतत आर्थिक आणि सामाजिक मदत करत असतात. त्यांच्या बरोबरीने आम्ही हे उपक्रम राबवत असतो.
नमस्कार, जय श्रीराम. श्रीराम मंदिर देवस्थान खडकीचा मी कॅशियर आहे. गेले 70 वर्ष हा मंदिर आहे इथं आणि माझी जवळजवळ 40-42 वर्षापासून माझी सेवा देतो आहे. लहानपण आमचं सगळं देवळातच गेलेलं आहे. जेव्हा मंदिर हा छोटा होता, त्याच्यानंतर हळूहळू सर्वांच्या मदतीने, सहाय्याने हा मंदिर थोडा थोडा वाढवू लागलेला आहे. आता खूप भव्य दिव्य हा मंदिर झाला आहे. त्याचबरोबर मी सर्व वर्गणीदार आणि या सगळे लोक, ज्या ज्या लोकांनी इथं येऊन आपली उपस्थिती दिली आणि मंदिरासाठी भरपूर कार्य केलेत आणि या मंदिराला आज हा मोठा यश मिळालेला आहे, या सर्वांचे मी धन्यवाद मानतो. त्याचबरोबर आता आम्ही एक नवीन उपक्रम सुरुवात केलेली आहे की आम्ही सकल हिंदू समाज, फक्त आधी हा श्रीराम मंदिर तेलुगू समाज होता, पण आता आम्ही सर्व हिंदू लोक, म्हणजे आम्ही प्रत्येक स्तरातले लोकांना आपण, हिंदू लोकांना आपण जागृत करतोय आणि या माध्यमातून आम्ही श्रीराम नवमीच्या निमित्ताने जी आम्ही भव्य दिव्य रथयात्रा, शोभायात्रा काढतो, तर याच्यात आम्ही सकल हिंदू समाजाला आपण आवाहन करतो. त्यामुळे इथं गर्दी, खूप गर्दी झालेली आहे. आता जी रथयात्रा होती त्याच्यात भरपूर लोकांनी आता सहाय्य करू लागलेत आणि मोठ्या संख्येने ते उपस्थित होऊ लागलेत. त्यामुळेच आमचा हा कार्यक्रम खूप छानरित्या पार पडतोय. सगळ्यांचे आशीर्वाद लाभलेत आम्हाला आणि लहान मुलांसाठी आम्ही एक नवीन आता आमचं एक विचारधारा आहे की अशी एक मेडिकल कॅम्प ऑर्गनाईज करायचा आहे आम्हाला. आत्तापर्यंत आम्ही शैक्षणिकच्या माध्यमातून आम्ही एक तसे एक टीचर्स आहेत, आपल्या समाजातील टीचर्स आहेत, ते इथं येऊन आपल्या लहान मुलांना ते मार्गदर्शन करतात. पण त्याचबरोबर आणखी एक आम्ही एक नवीन उपक्रम राबवलेला आहे की आम्ही इथं लहान मुलं जे आहेत आपले हिंदू लोक, त्यांना आपण श्लोक वगैरे आपण शिकवण्यासाठी, ज्या लहान मुलांना आपल्या धर्माबद्दल माहिती नसेल, ज्या आपल्या लोकांना आपण जिथं कमी पडतो, त्यासाठी आम्ही इथं श्लोकचं पण आयोजन करतो. दर रविवारी सकाळी 9 वाजता आमचे बंधू येतात आणि इथं पंडितजी आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा काही गोष्टी आपण करतो की ॲटलिस्ट आपल्या लोकांना त्या हिंदू धर्माचे श्लोक्स आले पाहिजेत, आपल्या धर्माबद्दल माहिती घडली पाहिजे. प्रभू श्रीरामाचं चरित्र त्यांना थोडक्यात आपण सांगायचा प्रयत्न करतो आणि याबद्दल आपण गीत रामायणचे आपण पाठ पण करून घेतो सगळ्यांच्या माध्यमातून. आणि श्रावण मासात आपण सुंदरकांड ह्याचंही आपण आयोजन करतो. असे बरेचसे उपक्रम राबतो. दिवस पूर्ण निघून जाईल, रात्रही संपून जाईल, पण रामनामाचा गजर थांबणार नाही. धन्यवाद. जय श्रीराम.
प्रभु श्री रामचंद्र जी का मानस पाठ, सुंदरकांड, गणपति अथर्वशीर्ष का पाठ, नाना प्रकार से जिस तरीके से लोगों को भावना मिले, लोगों के अंदर प्रचार प्रसार जाए, भक्ति फैले, हम ज़्यादा से ज़्यादा लोगों को यहाँ पर जोड़ने का काम करते हैं। तो आप सब लोग देखिए, ये हमारे प्रभु श्री राघव का दरबार है। आप सब लोग जुड़िए और यहाँ जितना हो सके आप अपना लोग सहयोग करिए और इस चैनल को और इस दरबार को आगे बढ़ाने का भी कार्य करिए। आइए, हमारे तरफ से आप सबको बहुत बहुत शुभ आशीर्वाद, साधुवाद। हम सबको भगवान श्री के चरणों में अर्जी लगाते हैं कि सब लोग सुखी रहें, संपन्न रहें, आरोग्य रहें और सबके जीवन में खुशहाली आए। इसी पर हम अपने वचनों को विराम देते हुए एक बार फिर से जय जय श्री राम, जय जय श्री राम।
श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम.
गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाच्या वेळी अध्यक्षस्थानी व्यासपीठावर होते श्रीराम मंदिर देवस्थानचे भंवरलाल जैन, प्रमुख पाहुणे म्हणून उद्योगपती अभिजित गायकवाड, मुख्य विश्वस्त नरेंद्र बागनाईक व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्रीराम मंदिर देवस्थान खडकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यामध्ये सचिव संजय टेकाडे, खजिनदार स्नेहल पृथ्वीराज, विश्वस्त प्रशांत पृथ्वीराज, विश्वस्त मिलिंद पोत्रे, अनिकेत अय्यावार, सर्वजित बागनाईक यांनी यशस्वी संयोजन केले. परत एकदा जय श्रीराम.